या दोन्ही गोष्टी एक साहचर्य दाखवतात की सिंधू संस्कृती ही शैव आणि जैनांची मिळून होती, त्याचा वैदिक धर्माशी काडीइतका संबंध नव्हता. आता दिगंबर असणं, Shiva चंही लक्षण दिगंबर असणं असं आहे, तसंच दिगंबर जैन आहे ते दिग्वास आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे, हे एक साम्य आहे. गौतम बुद्धाने नंतरच्या काळामध्ये बऱ्याचशा समन संस्कृतीच्या तत्वज्ञानाचा आधार घेतलेलाच आहे, ते आपल्याला माहीतच आहे. पण त्याच वेळेस गौतम बुद्धांनी सांख्य तत्वज्ञान जे होतं, सांख्य जे कपिल मुनींनी प्रसारित केलेलं होतं, ते नास्तिक तत्वज्ञान होतं, अनिश्वरवादी तत्वज्ञान होतं आणि जड वस्तू याच एकमेकांच्या निर्मितीचं कारण ठरतात असं ते सांख्य तत्वज्ञान सांगत होतं. भगवान गौतम बुद्धांनी त्यातला 70% सांख्य तत्वज्ञानाचा भाग घेतला, काही भाग समन संस्कृतीतला घेतला आणि त्यातून बौद्ध परंपरा निर्माण झालेली आपल्याला दिसते. आता आपण शैव आणि जैन धर्म यातलं साम्य पण पाहिलं आणि त्यात काही किरकोळ काय बदल फरक आहे ते पाहिलं. पण आता आपल्याला वैदिक धर्माशी आता तुलना करायला पाहिजे. वैदिक धर्मात सर्वात महत्त्वाचं म्हणजे अहिंसा पुरेपूर अमान्य आहे, पुरेपूर अमान्य आहे, स्ट्रेट अवे. तिथे अहिंसेला स्थानच नाही. किंबहुना हिंसेच्या पायावरच ऋग्वैदिक धर्माचा जन्म झालेला आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, यज्ञामध्ये पशु हिंसा केल्याखेरीज त्यांचा यज्ञ होत नाही. खाण्यामध्ये गाय बैल वगैरे जे काही प्राणी होते त्याचे अत्यंत रेलचेल असायची, त्याची भरपूर वर्णन खुद्द ऋग्वेदात आहे, यजुर्वेदात आहे, ब्राह्मण ग्रंथांमध्ये आहे. त्यामुळे हिंसेच्या पायावरच वैदिक धर्माचा जन्म झाल्याचं आपल्याला ऋग्वेदावरूनच स्पष्ट दिसतं. पुढचा भाग असा, अहिंसा, आत्मा, मोक्ष, पुनर्जन्म यावर काडीइतका विश्वास नाही. ऋग्वेद आत्मा मानत नाही, लक्षात ठेवा, आत्म्याचं अस्तित्व मानत नाही. मोक्ष तर ते अजिबात मानत नाही. 100 वर्ष सुखाने जगा एवढाच त्याचा मूलमंत्र आहे. म्हणजे चंगळवादी, ज्याला आपण सुखवादी असं जो आपण तत्वज्ञानाचा पाया म्हणू, असा हा वैदिक धर्माचा पाया आहे. आता आत्म्यावरच विश्वास नसल्यामुळे पुनर्जन्माचा प्रश्नच कुठे येतो, त्यामुळे पुनर्जन्मावरही त्यांचा विश्वास नाही. आता विश्वनिर्मितीचे आपण दोन सिद्धांत पाहिले. शैव सिद्धांत काय सांगतो की Shiva आणि शक्ती यांच्या मिलनातनं विश्वाचा जन्म झाला, आणि जैन सिद्धांत काय मानतो की हे विश्व जे आहे हे पुरातन काळापासून जसं होतं तसंच्या तसं आजही आहे, त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही आहे. परंतु ऋग्वेद काय सांगतो बघा, ऋग्वेद सांगतो एक विराट पुरुष होता, त्या विराट पुरुषाचा बळी दिला, यज्ञबळी बनवला, त्याला यज्ञबळी बनवला. पुरुष सूक्त बघा, पुरुष सूक्तामध्ये हे सगळं आलेलं आहे, म्हणजे ते 16 ऋचा आहेत त्याच्यामध्ये.
ते त्यात ते आलेलं आहे. मग काय झालं, मग मस्तकापासून सृष्टी कशी निर्माण झाली काहीच नाही, डायरेक्ट मस्तकापासून ब्राह्मण कसा निर्माण झाला, खांद्यांपासून क्षत्रिय निर्माण झाले, मांड्यांपासून वैश्य निर्माण झाले आणि पायापासून शूद्र निर्माण झाले. हा त्यांचा विश्वनिर्मितीचा सिद्धांत आहे. का चातुर्वर्ण स्थितीचा सिद्धांत आहे? हाच खरं तर चातुर्वर्ण निर्मितीचा सिद्धांत आहे. विश्वाची निर्मिती कशी झाली याच्याबद्दल ऋग्वेद काही भाष्य करत नाही. खरं तर प्रत्येक धर्म, जगातला कोणताही धर्म घ्या, तुम्ही ख्रिस्ती धर्म घ्या, ज्यू धर्म घ्या, मुस्लिम धर्म, इस्लाम धर्म घ्या, किंवा जगातले अगदी पुरातन धर्म म्हणजे अगदी इजिप्शियन धर्म घ्या, प्रत्येक धर्मामध्ये विश्वनिर्मितीची कोणती ना कोणती संकल्पना येते, विश्वनिर्मितीची कोणती ना कोणती कथा येते, पुराण कथा येते. हा जगातला एकमेव आणि एकमेव धर्म असा आहे वैदिक धर्म की ज्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने विश्वनिर्मितीची कथा येत नाही. तिसरी गोष्ट, यांना मूर्तीपूजा मान्य नाही. या वैदिक धर्माला मूर्तीपूजा मान्य नाही. यांचा ब्रह्मचर्यावर विश्वास नाही. म्हणजे उलट ब्रह्मचारी असणं वैदिक समाजाला अशक्यच होतं. याचं कारण असतं की जो निपुत्रिक असतो त्याला गतीच नाही कोणतीच, असा त्यांचा तो सिद्धांत, म्हणजे समाजबाह्य असतो. अविवाहिताला वैदिक संस्थेमध्ये कधीही स्थानच नाहीये. दुसरी गोष्ट, सत्याबद्दल बोललो आपण, आता अहिंसेचं बोललो. सत्य, ऋग्वेदामध्ये खुद्द इंद्राने असंख्य लबाड्या करून अत्यंत लबाड लोकांचा तो बनवलेला धर्म. कारण धर्मामध्ये कशाचं प्रतीक पडतो? ज्या समाजाचा जो धर्म निर्माण होतो, जो समाज ज्या धर्माची निर्मिती करतो, त्या मानसिकतेचा, मनोवृत्तीचा पकडा त्या तत्वज्ञानावर येतो. परंतु ऋग्वेदात नमुचीला ठार मारलं इंद्राने, कपटाने मारलं, लबाडी करून मारलं, वलाला ठार मारलं इंद्राने, लबाडी करून मारलं, खोटं बोलून मारलं, असे अनेक विजय जे त्यांनी मिळवले. म्हणजे दाशराज्ञ युद्ध जे ऋग्वेदातलं फार प्रसिद्ध युद्ध आहे की सुदास राजा विरुद्ध बाकीचे 10 राजे यांच्यातलं जे युद्ध आहे ते ऋग्वेदात येतं 7व्या मंडलामध्ये. ते युद्ध सुद्धा अक्षरशः सुदासाने इंद्राच्या मदतीने लबाडीनेच जिंकलेलं आहे. आता हे झालं असत्याची गोष्ट. आता इंद्राचा बदफैलीपणा ज्याला आपण म्हणू, हा ऋग्वेद काळापासून ते पुराण, जी पुराणं लिहिली गेली ती जर आपण पाहिली तर लक्षात येईल तुम्हाला की अहिल्याला कसं त्याने फसवलं. म्हणजे व्यभिचारी व्यक्तिमत्व हे इंद्राच्या रूपामध्ये आपल्याला सातत्याने दिसत राहतं शेकडो वर्ष. म्हणजे थोडक्यात काय की जसा समाज असतो, जशी मनोवृत्ती असते, त्या समाजाच्या मनोवृत्तीसारखेच त्यांचे देव बनवले जातात, तसंच त्यांचे धर्मतत्व बनवले जातात, तसेच त्यांचे समाजतत्व बनवले जातात.
तर मी भारतामध्ये एक वैदिक धर्म आणि जे अवैदिक धर्म आहेत म्हणजे शैव असतील, जैन असतील, बौद्ध असतील, नंतर शीख धर्म जो निर्माण झाला तो सुद्धा वेदांना मानत नाही, प्रमाण मानत नाही वेदांना. तर तसे म्हणजे चार धर्म अवैदिक आहेत देशामध्ये आपल्या आणि एकच धर्म आहे तो वैदिक. मग असं असताना आपण म्हणाल हे हिंदू धर्म हे काय लक्षात आहे. मी इथे हिंदू म्हणून बोलत नाही, हे लक्षात घ्या. मी इथे शैव म्हणून बोलतोय आणि समन संस्कृतीबद्दल बोलतोय, कारण या नावाचा धर्म मुळात कधी अस्तित्वात नव्हता. कोणत्याही ग्रंथामध्ये, कोणत्याही अगदी 14व्या, 12व्या, 13व्या शतकापर्यंत सुद्धा आपल्याला आढळतं की हिंदू हा शब्द धर्मासाठी म्हणून कधीच येत नाही. तो येतो प्रांत या अर्थाने, म्हणजे सिंधू नदीच्या परिसरात राहणाऱ्या लोकांना सहसा ह उच्चार जो होतो, म्हणजे ग्रीकांचा किंवा इराणी लोकांचा, ते सहसा उच्चार ह करतात. म्हणून जे अवेस्ता आहे, जो पारशी लोकांचा धर्मग्रंथ आहे, त्याच्यामध्ये सप्तसिंधू म्हणत नाही, ते हप्त हिंदू म्हणतात. तो प्रादेशिक आहे, प्रदेशाचा म्हणून त्याचा उल्लेख येतो. मग यांनी असं का केलं? याचं कारण असं आहे की वैदिक धर्मच मुळात कालोघामध्ये नष्ट झाला, राहिलं त्यांचं फक्त तत्वज्ञान. ज्यावेळेस इसवी सन पूर्व 1750 मध्ये सरस्वती नदी प्राकृतिक उत्पाताने आटली, हा एक भौगोलिक उत्पात होता तो, तोपर्यंत त्यांची रचना जी आहे, म्हणजे त्यांचा भूगोल काय आहे वैदिक लोकांचा, पंजाबचा काही परिसर, सरस्वती नदीच्या पाठचा परिसर, त्यांना बाकीचा कोणता भूभाग मुळात माहीतच नव्हता. अशा स्थितीमध्ये ज्या वेळेस सरस्वती नदी आटली, त्यांना विस्थापन करावं लागलं, ऋग्वेदची निर्मिती तिथेच थांबली. त्यामुळे जो एक सांस्कृतिक गोंधळ जो निर्माण झालेला आहे तो आपल्याला आता पाहायला पाहिजे. ज्यावेळेस आपण आता हे जे बोलतोय की वेदपूर्वकालीन समन संस्कृती, तर वेदांचं चित्र आपण पाहिलं म्हणजे आपण वेदांना एवढं महात्म्य मुळात का देतो की ज्या साहित्याचं मी म्हणतो की जे आपले प्राकृत ग्रंथ आहेत, की ज्या मूळच्या भाषा आहेत, ज्या आधीचे आहेत, ते मी सिद्ध करतो, आता तुम्हाला मी ते सांगणारच आहे. तर आपण वेदकाळ ही आपल्या इतिहासाची मापदंड मोजण्याचं साधन बनवण्याचं आपल्याला तरी काही कारण नाही. कारण वेदांमुळे मानलं काय जातं जगामध्ये की वेद हे जगातलं सगळ्यात पुरातन साहित्य आहे, संस्कृतमधलं आहे, त्याच्यामध्ये सर्व ज्ञान आहे. आजकाल तर लोक त्यात कॉम्प्युटरचंही ज्ञान त्याच्यात होतं, अणुबॉम्बचंही त्याच्यात होतं, बिग बँग थिअरीसुद्धा ऋग्वेदामध्ये सांगितली असं अट्टहासाने सांगितलं जातं. आजच मला माझे मित्र Mahaveer सांगलीकर सांगत होते संस्कृतबद्दल की नासाने म्हणे कॉम्प्युटरसाठी भाषा जी बनवायची नवीन संस्कृतमधनं बनवायची ती, त्यासाठी 1000 संस्कृतचे प्राध्यापक हायर केले. इतकं हे धादांत खोटं बोलत असतात ते लोक. सांगलीकरांनी चौकशी केली, सगळ्या साईट त्यांची प्रत्यक्ष नासाची जी अधिकृत साईट आहे ती सगळी बघितली. अहो कुठे काय आता लबाडीच यांच्या धर्माचा जर पाया असेल वैदिक लोकांचा, तर आपण तरी काय करणार? अहो त्यांचे देव लबाड तर त्यांची माणसं असणारच ना लबाड, नाही का? स्वाभाविक आहे, असलीच पाहिजे, त्याशिवाय कसं होणार? तर आता संस्कृत भाषेबद्दल थोडंसं मी बोलणार आहे. हा जो वेदाचा प्रश्न जो निघतो की ज्याच्यामुळे आपण आपल्या संस्कृतीचा भाग वेदांकडे बघतो, वेद बाबा पहिले आहे, कोण मानतोय त्यावर एवढे जगातले विद्वान मानतात, तो मॅक्स मुलर मानतोय, हां, तो विल्यम जोन्स मानतोय, एवढे सगळे लोक जर मानत असतील आणि लोकमान्य टिळक सांगतायत, चिपळूणकर सांगतायत, म्हणजे खरोखरच हे एवढं प्राचीन असलं पाहिजे. मित्रांनो, ते खरं आहे का? युरोपियन लोकांनी हा सिद्धांत कसा स्वीकारला त्याचा आपण थोडासा इतिहास पण पाहिला पाहिजे. मॅक्स मुल्लर नावाचा एक जर्मन विद्वान होता, भाषातज्ञ होता. तो भारतात आला, त्याने संस्कृतचा अभ्यास केला. संस्कृतचा अभ्यास केल्यानंतर त्याच्या लक्षात असं आलं की युरोपियन भाषेतले काही शब्द आणि संस्कृतमधले काही शब्द याच्यामध्ये साम्य आहे. त्यामुळे त्याची सुरुवातीला पंचायत झाली. नंतर मग त्याने एक विलक्षण कल्पना शोधून काढली. ती कल्पना अशी की कधीतरी एकेकाळी इंडो युरोपियन या आर्य भाषा बोलणारे लोक एकत्र असले पाहिजे, कुठेतरी उत्तर ध्रुवाजवळ असतील किंवा मध्य आशियामध्ये असतील. कारण एवढे अडाणी लोक या देशात राहतात, एवढे अशिक्षित लोक या देशात राहतात, शिक्षणाचा कोणाला गंध नाही, स्वच्छतेचा कोणाला गंध नाही, कारण त्यावेळेस आपल्या देशाची स्थिती तशीच होती, त्यामुळे ती काय नाकारता येत नाही. तर अशा देशामध्ये संस्कृतसारखी भाषा किंवा संस्कृतसारखं तत्वज्ञान निर्माण करणारे लोक इथले असूच शकत नाही, असा त्याचा ठाम समज झाला. आणि त्यातून आर्य नावाचा एक सिद्धांत आला. हा आर्य सिद्धांत काय की आर्य नावाचे लोक होते, एक स्वतंत्र वंश होता, तो कधी काळी उत्तर ध्रुवाजवळ किंवा सेंट्रल आशिया म्हणजे आपण मध्य आशिया म्हणू तिथे राहत होता. आणि क्रमाक्रमाने क्रमाक्रमाने त्यांनी कोणी ग्रीसचा रस्ता पकडला, कोणी युरोपचा रस्ता पकडला, कोणी भारताचा रस्ता पकडला, कोणी इराणमध्ये स्थायिक झालं आणि त्यामुळे या सगळ्या भाषांमध्ये काही साम्य सापडतं. मग आता हे झालं कधी बघा, म्हणजे त्यांनी इथे केलेली लबाडी, मॅक्स मुलरची लबाडी. एक तर त्यांनी काय केलं, हा मग नंतर हा जो सिद्धांत आहे लोकमान्य टिळक लगेच सरसावले पुढे, कारण त्यांच्या फायद्याचा त्यांना वाटलं की ब्राह्मण म्हणजे एकदम भारी इंग्रजांच्या बरोबरचे, युरोपियनांच्या बरोबरचे ठरले ना, त्यात त्यांचा फायदाच होता ते स्वीकारण्यामध्ये. बरं, आद्य आक्रमण, भारतावर आक्रमण करणारे कोण? तर आर्य लोक, म्हणजे कोण? ब्राह्मण लोक. म्हणजे ब्राह्मण किती भारी, किती पराक्रमी, नाही का? एवढे जर ते पराक्रमी होते तर मग ते आमचे पूर्वज. मग लोकमान्य टिळकांनी तातडीने लगेच ग्रंथ लिहायला घेतला, त्याचं नाव दिलं आर्क्टिक होम इन वेदास.
की आर्क्टिक प्रदेश जो आहे, जो उत्तर ध्रुवाच्या जरा किंचित अलीकडे आहे, तिथे म्हणे हे आर्य लोक राहत होते आणि तिथून ते जगभर पसरले आणि जगभर संस्कृती नेली, संस्कृत भाषा पण नेली. या गोष्टीमुळे काय झालं, एक लक्षात ठेवा, हा आपल्याला सांस्कृतिक गोंधळ आपल्यालाच निस्तारावा लागणार आहे आणि तो आपण जर निस्तारला नाही तर आपल्या डोक्यात जी जळमटं बसलेली आहेत बऱ्याचशा गोष्टींची बाबतीत ती दूर होणार नाही. म्हणून मी तुम्हाला आधी पार्श्वभूमी सांगितली. आता यात तुम्ही म्हणाल युरोपियन लोकांचा काय फायदा होता हा असा आर्य सिद्धांत मांडण्यामध्ये? युरोपियन लोकांचा फायदा हा होता की युरोपियन लोकांचा मुळात इतिहास जो आहे, एक ग्रीक संस्कृतीचा जर थोडाफार सोडला तर इंग्लंडचा इतिहास, फ्रान्सचा इतिहास, जर्मनांचा इतिहास इसवी सनाच्या 6व्या शतकाच्या पलीकडे मुळात जातच नव्हता. 6व्या शतकापर्यंत त्यांना इतिहासच नाही. ते सगळे टोळ्यांमध्ये राहणारे नॉर्डिक वंशीय लोक होते. आपापसात त्यांच्या इंग्लंडमध्ये ते अँग्लो सॅक्सन टोळ्या राहायच्या, ते फिनिशियन लोकांचे सुद्धा हल्ले त्यांना परतवता यायचे नाही. एका अर्थाने ते टोळी राहणारे लोक, रानटी समाज होता तो, त्यांना संस्कृतीच नव्हती. पण या आर्य सिद्धांतामुळे झालं काय की त्यांना त्यांचा पण इतिहास मागे देता आला ना. असं काय करतात, त्यांचाही फायदा होता त्याच्यामध्ये की आमचा सुद्धा इतिहास हा इसवी सन पूर्व 2-2.5 हजार वर्ष नेता येतो. कोणत्या जोरावर? तर या ऋग्वेदाच्या जोरावर. तो एक त्यांचा फायदा होता. इंग्रजांचा काय फायदा होता? इंग्रजांचा राजकीय फायदा होता. विष्णू शास्त्री चिपळूणकर तर ब्रिटिशांना म्हणायचे, आमचे आर्यवंशाचे पुरातन बांधव, रक्ताचे बांधव. मग बघा, ब्राह्मण समाज हा युरोपियनांचा रक्ताचा बांधव झाला. स्वातंत्र्य कोणापासून मिळवायचं आहे? आपल्या बांधवांपासून? छे छे, गरजच नाही. काय गरज पडली? आमचेच बांधव राज्य करतात, आमच्यावर काय फरक पडतोय? स्वाभाविक आहे ना. त्यामुळे ब्रिटिशांचा फायदा होता. त्यामुळे ब्रिटिशांना गुलाम अजून मिळाले, बौद्धिक गुलाम ज्याला आपण म्हणू, मिळाले त्यांना गुलाम, त्यांचा त्यात फायदा होता. त्याच्यामुळे झालं असं की जगभर हा सिद्धांत फार उचलला गेला. पण मित्रांनो, यातली मेख अशी आहे, 1920 साली जेव्हा सिंधू संस्कृतीचे अवशेष सापडायला लागले, काय सिंधू संस्कृतीचे अवशेष सापडायला लागले आणि त्याचे कार्बन डेटिंग, तिथं पुरावे, इथं लेखी तुम्ही काही लिहालो आणि सांगाल 1 कोटी वर्षापूर्वी बनलं. कार्बन डेटिंग झालं आणि ज्यावेळेस लक्षात आलं की एवढे प्रगत नागरी संस्कृती निर्माण करणारे, नगरांमध्ये राहणारे, सांडपाण्याची व्यवस्था असणारे, कालवे बांधणारे, एवढंच नव्हे तर परदेशी व्यापार करण्यासाठी कृत्रिम म्हणजे नैसर्गिक बंदर तर वापरात होतीच, पण कृत्रिम बंदर करणारे, बंदरे निर्माण करणारे लोथलला जेव्हा सापडलं त्यावेळेस मात्र ह्या आर्य सिद्धांतवाल्यांची सगळ्यात मोठी पंचायत झाली. आता पंचायत अशी झाली की ऋग्वेदाचा काळ 1500 वर्ष ठरला, इसवी सन पूर्व 1500, मॅक्स मुलरने ठरवलेलं आहे इसवी सन पूर्व 1500 वर्ष, त्यांना ते पुरेसे होते. इसवी सनाच्या 6व्या शतकापर्यंत जो इतिहास जात होता तो 5-1.5 हजार वर्ष अजून मागे गेला, तिथं खुश होतो. पण ज्या वेळेस हे सिंधू संस्कृतीचे अवशेष आणि ते एका बलाढ्य अत्यंत काय म्हणू रचनात्मक असे अवशेष सापडल्यानंतर आणि कार्बन डेटिंग झाल्याने तारीखच कळाल्यामुळे, कार्बन डेटिंगमध्ये काय होतं, 100-150 वर्ष मागे पुढे होऊ शकतात, याच्या पलीकडे बदल होत नाही. सायन्स फसवू शकत नाही, माणसं फसवू शकतात, त्यांचे कागद फसवू शकतात, पण सायन्स फसवू शकत नाही. त्यामुळे त्यांची झाली पंचायत. मग त्यांनी काय सुरू केलं तुम्हाला सांगतो नाटक. संस्कृती सापडली, मग त्यांनी सुरुवात केली की आक्रमक आर्यांनी सिंधू संस्कृती नष्ट केली, कत्तल करून टाकली सगळ्या दास दस्यू बनी लोकांची, आणि जे वाचले त्यांना आम्ही शूद्रवर्णामध्ये सामावून घेतलं आणि अशा रीतीने भारतामध्ये आम्ही आमची संस्कृती लादली. ही एक कोलांटउडी झाली. पण ती कोलांटउडी झाल्याच्या नंतर सगळ्यात मोठा यांच्या समस्या काय झाली, भारतामध्ये आर्यन व्हर्सेस द्रविडियन वाद पेटला. आर्यवाद विरुद्ध द्रविडवाद. द्रविडवाद तर एवढा पेटला की आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये स्वतंत्र द्रविडिस्तान मागेपर्यंत दाक्षिणात्य बांधवांची मजल गेली होती या आर्यवादामुळे. नंतर 1952 साली एक जागतिक मानववंशशास्त्रज्ञांची परिषद झाली बरं का. ही वंशशास्त्र काय आहे, आर्य नावाचा वंश होता की नव्हता, की आपण जे वंश म्हणतो नॉर्डिक वंश किंवा कॉकेशियन म्हणतो किंवा ऑस्ट्रेलाइड म्हणतो, प्रोटो ऑस्ट्रेलाइड म्हणतो, मंगोलाइड म्हणतो, हे वंश नावाचं प्रकार काय आहे याचा आपण एकदाचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे. जगभरातले जवळपास 1,500 मानववंशशास्त्रज्ञ जिनेवा येथे जमले. युनेस्कोने ती परिषद आयोजित केलेली होती. त्या परिषदेमध्ये प्रचंड चर्चा होऊन शेवटी जो निष्कर्ष काढण्यात आला तो हा की जगात विभिन्न वंश नावाची संकल्पना अस्तित्वात नाही. प्रत्येक मनुष्य प्राणी हा निएंडरथल मानव नावाच्या एका आपल्या प्राचीन पूर्वजापासून निर्माण झालेला आहे. तो जगभर पसरला आणि जिथे जिथे स्थानिक वातावरण, हवामान, तापमान, खाद्यसंस्कृती आणि ज्याला आपण म्हणू लोकल ग्रॅव्हिटेशन, लोकल ज्याला जिओमॅग्नेटिझम म्हणतात, त्यामुळे हे स्थानिक जे फरक दिसतात ते फरक आहेत. त्यामुळे वंश नावाची कोणती गोष्ट अस्तित्वात नाही आणि आर्य नावाचा वंश कधी अस्तित्वात नव्हता. त्यांचे कोणतेही पुरावे म्हणजे भारतात आल्याचे किंवा आधी कुठेतरी ते मध्य आशियात होते, उत्तर ध्रुवाजवळ होते, असे भौतिक तर एकही पुरावा मिळत नाही. हे झाल्यानंतर आता यांना परत कोलांट उडी मारणं भाग आलं.